नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत लातूरच्या राजकीय पटलावरील एक बडे प्रस्थ आहेत, ते म्हणजे श्री बसवराज पाटील नागराळकर. श्री बसवराज पाटील नागराळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आहेत. 10 जून हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा 26वा वर्धापन दिन आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री पाटील यांच्याशी संवाद साधून राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा श्री शरद पवार यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या मुलाखतीच्या माध्यमातून करणार. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, 10 जून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तुमचा 26वा वर्धापन दिन आहे. तर याच पार्श्वभूमीवर मला हे विचारायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे, कारण आपण पवार साहेबांना फारच जवळून बघितलेलं आहात, तर त्यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
थोडक्यात सांगायचं म्हणजे एकतर मी भाग्यवान आहे की पवार साहेबांच्या अत्यंत जवळ सानिध्यात राहून त्यांना सहवासात राहण्याचा योग आला, त्यांचे विचार ऐकण्याचा योग आला, त्यांचे काम बघण्याचा योग आला. पवार साहेब मला असं वाटतं की महाराष्ट्रात किंवा देशातला एकमेव असं माणूस आहे, सर्वसामान्याचा नेता. महाराष्ट्रामध्ये जेव्हा केव्हा सरकार कुणाचंही असो, शेतकऱ्यांचा मग ते डाळिंबाचा प्रश्न असो, केळीचा प्रश्न असो, ऊसाचा प्रश्न असो, कोणताही शेतकरी पहिल्यांदा मुख्यमंत्र्याकडे जात नाही तर शरद पवार साहेबांकडे जातो.
बरोबर बरोबर.
हे शरद पवारांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. सरकार कुणाचं आहे याचा ते विचार करत नाही, मुख्यमंत्री आपल्यापेक्षा लहान आहे का मोठा आहे याचाही विचार करत नाही, तिथे इगो कुठला आणत नाहीत. माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे याच्यासाठी सततचा लढवय्या नेता म्हणून आपण शरद पवारांना म्हटलं तर चुकीचं होत नाही. आणि शरद पवार साहेबांचं नेतृत्व विद्यार्थी दशेपासून संघर्षमय राहिलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा जळगावपासून मुंबईपर्यंत किसान रॅली काढली तिथून असेल, आणि कोणत्याही प्रश्नावर पवार साहेबांचं दुसरं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं, शाहू फुले आंबेडकरवर बोलणारी माणसं खूप आहेत, पण शाहू फुले आंबेडकर विचारावर जगणारी आणि राजकारणामध्ये आणि शासनामध्ये त्याची अंमलबजावणी करणारे पवार साहेब एकमेव किंवा त्यांच्यासारखे तेच आहेत म्हटलं तर चुकीचं होत नाही. कारण मला एक प्रसंग चांगला आठवतो. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला द्यायचं होतं, त्यावेळेस त्यांच्याबरोबरचे असलेले सर्व सहकारी आणि राजकारणातली सगळी नेते मंडळी हे सगळेच त्यावेळेस पवार साहेबाला बोलल्याचं मी ऐकतो. मी विद्यार्थी दशेत होतो त्यावेळेस.
की तुम्ही जर नामांतर केलं आणि बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला जर दिलात तर आपलं सरकार जाईल, पुन्हा आपल्याला सरकारमध्ये संधी मिळणार नाही, सवर्ण समाज विरोधात जाईल. म्हणून मराठवाड्यामध्ये खूप मोठं आंदोलन झालं, काही लोक विरोधातही झाले, काही पोलीस नाही झाले, आमच्याकडे उदगीरलाही ते जळकोटला वगैरे असं हे आंदोलन झालं. पण पवार साहेबांनी सांगितलं, जो माणूस देशाला संविधान देणार आहे त्यांच्या संविधानाविषयी जगात सगळीकडे तारीफ होते आणि त्या माणसाचं नाव मी केवळ राजकारणासाठी आणि खुर्चीसाठी देण्याचं थांबवलो तर माझ्यासारखा नतभ्रष्ट मीच आहे. पवारसाहेबाचे त्यावेळेसचं वाक्य आहे, खुर्ची गेली तरी चालेल पण बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे. आणि ते नाव देण्याचा उद्देश कुण्या दलिताला किंवा कोणा बाबासाहेबांच्या अनुयायाला खुश करण्यासाठी नाही. बाबासाहेबांचा विचार हा देशाला आणि सर्वसामान्याला पुढे नेणार आहे आणि त्यांची स्मृती डोळ्यासमोर तरुणाच्या शिक्षण क्षेत्रात असावा हा संकल्प केला आणि त्यांनी बाबासाहेबांचं नाव दिलं. म्हणून पवारसाहेब हे विचारवंताचं केवळ नमन करणारे नाही तर त्यांच्या विचारावर जगणारे आणि देशाला पुढे घेऊन जाणारे नेते आहेत म्हटलं तर चुकीचं. सत्ता गेली त्यांची, पण ते नामांतर त्यांनी कृतीमध्ये.
बरोबर बरोबर, म्हणजे प्रत्यक्ष कृतीमध्ये करून दाखवलं ते साहेबांचा एखादा आगळा वेगळा गुण जर तुम्हाला कुठला भावलेला असेल, आवडलेला असेल, सांगा म्हणलं तर काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मला सगळ्यात पवारसाहेबांचा आवडलेला गुण, वय काय माहीत नाही, आजार किती मोठा आहे माहीत नाही, पवारसाहेब म्हणजे कर्मयोगी माणूस आहे.
बरोबर. बरोबर.
त्यांना काम पाहिजे. आत्ता एवढ्या लोकसभेला निवडून आले, मेजॉरिटी आली आमची, तरी दुसऱ्या दिवशी कामाला. विधानसभेला लोकांनी आम्हाला नाकारलं, पवारसाहेब दुसऱ्या दिवशी कामाला. पवारसाहेबांचं राजकारणातलं यश आणि अपयश याच्यावर त्यांची कृती आणि काम नाही. कर्मयोगी माणूस आहे आणि ते सगळ्यात चांगलं आहे. आणि मला असं वाटतं ते कधी आजाराचं कारण करून रडत बसले नाहीत, ते कधी वयाचं कारण सांगून कधी थकले नाहीत. हा गुण तरुणांनी घेण्यासारखा आहे असं मला वाटतं.
साहेबाबाबतची तुमची एखादी अविस्मरणीय घटना सांगा म्हणलं तर काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, साहेबांच्या बाबतीच्या एवढ्या घटना आहेत. त्यांच्याकडे एक जादू आहे असं मला वाटतं बरं का. जादू थोडीशी काल्पनिक होईल. कसलाही सामान्य माणूस गेला त्याच्या बरोबर ज्या आपुलकीने बोलतात, मला वाटतं बाहेर येईपर्यंत तो माणूस त्यांचा होऊन जातो. हे पवारसाहेबांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि जेव्हा कुणी बाहेरगावचा माणूस जाईल महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावातला गेला, मी समजा उदगीरून गेलो तर मला विचारणार की तुमच्या त्यांच्या तारुण्यातला आणि इथला सिनियर नेता त्यांचं नाव घेऊन आजही सांगतात. आणि मग या गावचे पाटील काय करायला लागले, त्या गावचे सरपंच काय करायला लागले. उदगीर तसं मुंबई किंवा बारामतीपासून लांब आहे, पण एक तुम्ही 10 मिनटं बसलात तर 10 लोकांची चौकशी करणार, त्यातले काही गेलेले असतील, काही जिवंत असतील.
बरोबर.
स्मरणशक्ती अप्रतिम, नाव सगळ्यांचे लक्षात ठेवणार आणि त्यांच्या कुटुंबाची माहिती घेणार, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
सर, आताच तुम्ही म्हणल्याप्रमाणे कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखणारे जर नेते जर कोण असतील, शरद पवार साहेब एकमेव आहेत. तुम्हाला आता उदगीरमधील किती कार्यकर्त्यांना पवार साहेब नावानं ओळखतात तुम्हाला सांगता येईल?
आता मी तर
तरी एक अंदाज आहे किंवा किती उदगीरमधील?
माझ्या माहितीप्रमाणे पवारसाहेब बहुतेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला तर नाव घेऊन ओळखू शकतात.
हां.
आणि हे राष्ट्रवादीच्या पलीकडे जाऊन काँग्रेसमधले सिनियर मंडळ असतील, भाजपचे असतील, उदगीर तालुका आणि उदगीर म्हटलं तर मला नाही वाटत 200-400 लोकांपेक्षा कमी असणार नाही.
अरे बापरे. हां.
एवढी प्रचंड सामर्थ्य आणि स्मरणशक्ती त्यांची आहे. आणि हे त्यांची तारीफ किंवा मी त्यांच्या पक्षात आहे म्हणून नाही, मी काँग्रेसमध्ये असताना पर्यायाने त्यांच्या विरोधात असताना सुद्धा या गुणाची आम्ही तारीफच केलेली आहे आणि करण्यासारखंच.
सर, पवारसाहेब देशातील एक मुरब्बी म्हणा किंवा मुत्सद्दी अशा प्रकारचे नेते आणि त्याचबरोबर राजकारणातील एक चाणक्य म्हणून ओळखले जातात. मग असं असताना देखील अजितदादा पवार यांनी जो काही बंड केलेला आहे तो बंड शरद पवार साहेब का थोपवू शकले नाहीत किंवा रोखू शकले नाहीत? तुम्हाला काय वाटतं? की बरेच जण आता असं म्हणणं आहे की त्या पाठीमागे शरद पवार आहे, तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगू का,
हां, राजकीय जाणकार बोलतात असं.
शरद पवार राजकारणात करतात का करतात, पण एक विचाराचा बेस घेऊन राजकारण करतात. त्यांनी पूर्ण आयुष्य एका विचाराच्या बांधिलकीवर घालवलं आणि मग काही लोकांनी राजकारणातला विचार बाजूला ठेवून, ज्या विचारावर आपण मोठे झालो, 15 वर्ष 20 वर्ष जे राहिले त्याच्या विचार बाजूला ठेवून आपल्याला सत्तेत जायचं आहे हे एकमेव कारण घेऊन गेले. त्यावेळेस पवारसाहेब तुम्हाला जायचं असेल तर जा, पण मी माझ्या विचाराला बांधील आहे, हेच त्याच्यामुळे ते थोपवण्यावर हा वगैरे फार मोठी गोष्ट नव्हती, पण विचाराची बांधिलकी महत्त्वाची होती आणि पवारसाहेबांनी ती विचाराची बांधिलकी जपली. जाणारे आता ते विचार सोडून गेलेत म्हटलं तर चुकीचं होणार.
सर, अजितदादांनी जेव्हा बंड केलं त्यावेळेस राज्यातील अनेक जे काही राष्ट्रवादीमधील बडे नेते होते ते सत्तेसाठी अजितदादाबरोबर गेले, पण आपण मात्र पवार साहेबांवर राहिलं. त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
सत्तेत गेल्यावर मजेत राहिला असतो, पवार साहेबाबरोबर राहणे म्हणजे एका विचाराबरोबर राहणे. इथे मजा नसली, समाधान खूप आहे. आणि मी सुद्धा आयुष्यभर विद्यार्थी दशेपासून संघर्ष, मोर्चे, आंदोलन, शाहू फुले आंबेडकर हे आम्ही विचार म्हणतो. आणि आजची परिस्थिती दुर्दैवाने, मी एका म्हणजे अजितदादाच्या पक्षापुरतंच नाही म्हणत, आज माणसात माणूस नाही, माणूस जातीने ओळखला चालला आहे. आणि आत्ताच्या मोदी सरकारपासनं हे प्रचंड, मी असं म्हणणार नाही भाजप सरकारपासून, तुम्हाला आठवत असेल तर वाजपेयीजींनी सुद्धा मोदींना म्हटलं होतं की राजधर्म काही असतो ते जरा पाळायला शिका.
बरोबर बरोबर.
तसं ते राजधर्म सोडून देऊन स्वार्थधर्म या लोकांनी सुरू केला. आणि सगळे मी खोटे आश्वासनं किंवा खोटे समाजामध्ये वाद निर्माण करणारे प्रश्न निर्माण करायचं आणि लोकांना तिथंच गुंतवून ठेवायचं, हे सगळ्यात वाईट आहे. म्हणून या सगळ्यांच्या बरोबर बसण्यापेक्षा आपल्याला इथे बसणं मला बरं वाटतं म्हणून बसतो.
सर, आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की विलासरावजी यांचं राजकारण पण आपण फार जवळून बघितलात, कारण अनेक वर्षे आपण काँग्रेसमध्ये होतात आणि आता सध्या आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटाच्या पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आहात, त्यामुळे साहजिकच शरद पवार साहेबांचं राजकारण देखील आपण फार जवळून बघितलं. आता हे जे काही दोन जे काही ज्येष्ठ नेते आहेत किंवा दोन जे काही अत्यंत मुरबी अशा प्रकारचे नेते आहेत, तर यांचं जे काही राजकारण आपण फारच जवळून बघितलं, तर यांच्या राजकारणामध्ये तुम्हाला काय साम्य पाहायला मिळतं, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हे खरं म्हणजे नेतेच नव्हते,
हां हां.
लोकनेते होते. शरद पवार साहेब आणि देशमुख साहेब हे वारसा हक्काने आलेले नेते नव्हते, दोघंही कर्तृत्वाने आलेले नेते होते. मी विलासरावना जावा गाडीवर फिरून सुकडी वाटप करताना आम्ही बघितलं, जे एवढ्या सामान्यापासून ते एक उपसभापती, ग्रामपंचायतचा सरपंच ते मुख्यमंत्री झाले. त्यांचं स्वतःचं सामान्य माणसाची असलेली नाळ, तशीच पवारसाहेबांची सामान्याची असलेली नाळ, शेतकरी गोरगरीब माणूस हा त्यांचा मुख्य राजकारणाचा घटक, हे दोघांमधलं खूप मोठं साम्य आहे. सुदैवाने तुम्ही बघा, आत्ताच्या छोट्या मोठ्या राजकारणावर प्रत्येकावर काही ना काही आरोप आहे. सगळ्यात मोठं साम्य आहे दोघांवर कसलाही आरोप नाही. शत्रूसुद्धा त्यांच्यासमोर गेल्यावर मान खाली घालून बोलत होता, एवढं दोघांचं नैतिक प्रबळ होतं असं म्हटलं तर.
सर, पवार साहेबांच्या बाबतीमध्ये असं म्हणलं जातं की न झाले पंतप्रधान, पंतप्रधान होण्यासाठी जे काही गुण लागतात ते सगळे गुण पवार साहेबांकडे होते. मग असं असताना देखील पंतप्रधान पदाने त्यांना का हुलकावणी दिली? तुम्हाला काय वाटतं नेमकं काय त्याच्या मागचं कारण आहे, का पंतप्रधान पवार साहेब होऊ शकले नाही?
कसं असतं, गुजराल होऊन गेलेच किंवा आपले देवेगौडा होऊन गेलेच, पण विलासरावजी होऊन सॉरी पवारसाहेब जे झाले नाहीत त्याला दोन कारणं आहेत असं मला वाटतं.
हां, देवेगौडाजी होऊन गेले. हां, चंद्रशेखर.
की पवारसाहेबाचं कर्तृत्व, पवारसाहेबांची बुद्धिमत्ता, काम करण्याची शैली बघितली, एक वेळेस जाऊन बसले तर आम्हाला काही संधी मिळणार नाही अशा काही निष्क्रिय नेत्यांना किंवा स्पर्धक नेत्यांना वाटल्यामुळे अनेक स्पर्धक नेते एकत्र येऊन पवारसाहेबाला रोखले म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
एकत्र.
ते एक झालं. दुर्दैवाने महाराष्ट्राला पवारसाहेब कळाले नाहीत असं म्हणलं तर मी चुकीचं होईल असं.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
पवारसाहेबाला एक हाती सत्ता महाराष्ट्राने कधीच दिली नाही.
का दिली नाही सर? तिच्या मागचं काय कारण?
मायावतीला दिली, NT रामारावला दिली, आता पश्चिम बंगालला ताईंना दिली, असं अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील.
बरोबर बरोबर.
आपण पवारसाहेबांची सगळ्यात मोठी अडचण काय झाली, पवारसाहेब जातीच्या पलीकडलं राजकारण करणारे असतात. कोणी जर पवारसाहेबाला मराठ्याचा नेता म्हणत असेल तर पवारसाहेबांनी जे नेते निर्माण केले, मग भुजबळ असतील किंवा सुनील तटकरे असतील, पिचड साहेब असतील, अनेक नावं घेतो मी तुम्हाला, हे सगळे अल्पसंख्याक होते. आणि जातीनी पवारसाहेब मराठा असले तरी सगळ्या जातीला घेऊन चालले. पण ज्यावेळेस निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली येते, मला वाटतं की दुर्दैव असं आहे की मराठ्यांना वाटतं की ते त्यांचे लाड करतात आणि त्यांना वाटतं की पवारसाहेब मराठा आहेत. माझं आकलन बरं का, त्याच्यामुळे असं वाटतं की हे तेही बरोबर राहिले नाहीत, हेही बरोबर राहिले नाही, म्हणून एक हाती सत्ता पवारसाहेबाला मिळाली नाही असं मला वाटतं.
बरोबर. सर, बसवराज पाटील नागराळकर आता यांच्या बाबतीमध्ये जर बघितलं आपण की आमदारकीचे जे काही गुण आहेत सगळे गुण तुमच्या अंगी आहेत. मग असं असताना देखील दोन वेळा आपण माझ्या माहितीनुसार आमदारकीचे इलेक्शन लढलात. पहिल्यांदा तर आपण मला वाटतं अवघ्या 400-450 मतांनी निसटता तुमचा पराभव झाला होता आणि त्याच्यानंतर परत एकदा पराभव झाला होता.
बरोबर.
काय कारण आहे याच्या मागचं नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मी
बसवराज पाटील नागराळकर आम्हाला आमदार झाले कधी पाहायला मिळते?
90ला ती संधी सुदैवाने मला काँग्रेस पक्षाने खूप लवकर दिली आणि तसा काही उदगीर मतदारसंघातले 30, 32, 36 हजार मतं घेऊन हायेस्ट आमदार झालेली लोक. त्याच्यानंतर मी 40,000पेक्षा जास्त घेतले, पण मी 400 मतांनी हरलो, म्हणजे 202 मतांनी. मी निसटता विजय आपला गेला, पराजय झाला हे मान्यच करावं लागेल. संधी मिळाली पण त्यावेळेस मी आमदार होऊ शकलो नाही. त्याच्यानंतर आमदार व्हायची संधी होती, कारण मी तोही पराभव मी महाविद्यालयीन जीवनातून आलो. मला इलेक्शन टॅक्टिस माहीत नव्हते, पण काम तेवढं मला माहीत होतं. आम्ही टॅक्टिसमध्ये पराजय झालो. दुसऱ्या निवडणुकीला तिकीट मिळेल म्हणून दिवसाचा रात्र करून फिरलो गेलो सगळीकडे.
पण नेमकं काही काँग्रेसच्या नेत्याच्या इगोमुळे मला तिकीट मिळालं नाही. AICCचं असं ठरलं होतं की 5,000च्या आत जी लोकं पडली त्यांना सगळ्याला देशात तिकीट दिली पुढच्या इलेक्शन 95च्या.
पुढच्या इलेक्शनला. हां हां
अनिस अहमद माझ्याबरोबर पडला होता, सगळ्यांना दिली. महाराष्ट्रात एकमेव मी होतो की ज्याला तिकीट दिलं नाही. त्याच्यानंतर मग राखीवाला, त्याच्यामुळे विशेष नाही, उदगीर मतदारसंघ राखीव झाला, पूर्वी तिकडे हेर मतदारसंघ राखीव झाला, म्हणून आमदार होता आलं नाही. आणि राजकारणात काम करताना आमदार होणे हा काही एकमेव आपला उद्देश नाही आहे. तसं माझे वडीलही कधी आमदार झाले नाही, भले पंचायत समिती.
आपण आमदार होण्यासाठी जे काही गुण आहेत असताना देखील आमदार झालो नाही, त्याबद्दलची खंत कधी वाटते?
मला खंत वाटत नाही, प्रामाणिकपणे सांगतो. लोक एवढे प्रेम करतात. आमच्याकडं सत्ता, माझ्या घरातच कोणी कधी मंत्री आमदार नव्हतं, पण आम्हाला लोक एवढे प्रेम करतात की आम्हाला आता मी थोडंसं जास्त होईल, कोणती निवडणूक बाजूला ठेवून होईल असं मला वाटत नाही. एवढं लोकसंग्रह आपल्याकडे प्रेम करतात, त्याच्यामुळे आणि पक्ष संघटनेत वगैरे काम करत असल्यामुळे राजकारण आपला काही धंदा नाही, कधी गुत्तेदारी नाही, अशा या नैतिक ह्याच्यावर घेऊन चालल्यामुळे लोक खूप प्रेम करतात, नेते खूप प्रेम करतात. मला वाटलं नाही कधीच खंत अशी वाटली नाही. आणि प्रामाणिकपणे सांगतो बरं, मिळाली संधी तर कुणाला नको वाटणार नाही, मलाही वाटणार नाही, काम करायला आणखीन जास्त मिळेल, पण खंत मला कधी नाही वाटली.
बरोबर बरोबर. विद्यमान आमदार उदगीरचे संजय बनसोडे यांचे जे काही काम करण्याची जी काही पद्धती आहे याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल?
नाही, बनसोडे साहेबाच्या कामाच्या पद्धतीला मी आज जर दोष ठेवलो तर बनसोडे साहेबांनाही तो घेऊन येऊन आम्ही एकत्रच काम केलं, ते निवडून यावं, रात्रीचा दिवस केला, तो कशासाठी? काम करण्याची त्यांची क्षमता आहे, चुणूक आहे, म्हणून त्यांना काम करू शकतात, म्हणून आपण त्यांच्या आमच्या पक्षाने तिकीट दिलं, त्यांच्या पाठीशी राहिलो, ते निवडून आले, मंत्रीही झाले पहिल्या ह्याच्यात. पण दुसऱ्यांदा ते त्या बाजूनी गेले, गृहकलहामध्ये दादांच्या बाजूनी गेले, त्यांच्या विरोधातही काम केलं. पण त्या काम करण्याची पद्धत काल चांगली होती आणि आज वाईट मी जर म्हणलं तर ते चुकीचं.
बरोबर.
हा, आमचे वैचारिक मतभेद आहेत का? नक्की आहेत. त्यांच्या विरोधात मी काम केलं आहे का? नक्की केलं. आमच्या विचारात होतो, त्यांचं काम केलं, विचारापासून दूर झाले, त्यांच्या विरोधात काम केलं. पण कामाच्या पद्धतीला आज मी वाईट म्हणू शकत नाही.
सर, शेवटचा प्रश्न माझा की भारतीय जनता पार्टीचे जे काही लातूर जिल्ह्याचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत, एक शहर आणि ग्रामीण, यांची नुकतीच निवड झालेली आहे आणि ग्रामीण जे काही अध्यक्षपद आहे बसवराज पाटील मुरुमकर यांना मिळालेलं आहे आणि शहराचं जे काही अध्यक्षपद आहे हे अजित पाटील कव्हेकर यांना मिळालं आहे. तर ही जी काही निवड झाली आहे या निवडीकडे आपण एक राजकीय जाणकार म्हणून कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, खरं तर याच्यावर बोलण्याचा मला अधिकार नाही. त्यांच्या पक्षाचं काय असावं, कसं असावं, हा त्यांचा विषय आहे.
पण मी ऐकतो कव्हेकरांचा मुलगा तरुण चांगला आहे, त्याच्याबद्दल कोणत्या पक्षात आहेत हे महत्त्वाचं नाही, पण मुलं हे नवीन तरुण कसे आहेत तर ऐकतो की तो चांगलं काम करतो आणि त्याच्याबद्दल खूप शिवाजी पाटील कव्हेकर आम्ही मित्र आहेत. पण मला वाटतं की बापसे बेटा सवयी असं त्याच्याबद्दल ऐकतो आणि मला वाटतं ते कुठेही काम करू, त्यांनाही शुभेच्छा आहे. बसवराज पाटील आम्ही एकत्र काम केलो, आता त्यांच्या कामाबद्दल कारण मला असं फारसं आता हे नाही, औशाला आमदार झाले, मंत्री झाले, करतील ते, त्यांनाही आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.